News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
गळा चिरला, धक्कादायक उघड, प्रेमसंबंधातूनच झाली हत्या. गळा चिरलेलं प्रेत नदीपात्रालगत शेताच्या कडेला पडलेलं आढळताच संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. सुरुवातीला हा अकस्मात मृत्यू असल्याचं मानलं गेलं, पण धारदार हत्याराच्या खुणा पाहताच पोलीसही थरारले. तपास सुरू झाल्यावर मृतदेहाची ओळख पटली. सचिन अवताडे नावाचा तरुण, वय 32 वर्ष. यामागे साधा अपघात नाही, तर प्रेमसंबंधातील धक्कादायक वाद असल्याचं स्पष्ट झालं. या क्षणी संपूर्ण कहाणीला एक वेगळंच वळण मिळालं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सलग चौकशीनंतर आरोपीपर्यंत पोहोचले. यात एक महिला, तिचा साथीदार आणि एक तरुण या तिघांनी मिळून खून घडवल्याचं आरोपींनी कबुली दिली. मृतदेह कारमध्ये टाकून गोदावरी नदीकाठी फेकल्याचंही त्यांनी सांगितलं. हा थरारक प्रकार शेवगाव तालुक्यात घडला होता. आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शेवगाव पोलिसांकडे सुरू आहे. पण अजूनही प्रश्न तोच, प्रेमीयुगुलाला एवढं टोक गाठायला का भाग पडलं? अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.